मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
मी शिवाजी राजाराम पाटील, गौखेडा, तालुका रावेर. माझ्याकडे भारतीय जनता पार्टीची मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्र प्रमुखाची जबाबदारी आहे. मी मागील 25 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. आता होऊ घातलेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार रक्षाताई खडसे या उमेदवारी करीत आहेत आणि येणाऱ्या 13 तारखेला निवडणूक होत आहे. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार रावेर लोकसभेतून रक्षाताईंना उमेदवारी पक्षाने दिलेली आहे आणि सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते निष्ठेने ताईंच्या सोबत आहे. सर्वांचं उद्दिष्ट आहे की 2024मध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. आपल्याला कल्पनाच आहे की भारताला 2027पर्यंत विकसित भारत करायचा आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सत्ता केंद्रामध्ये आवश्यक आहे आणि त्या ठिकाणी संसदेमध्ये रावेर लोकसभेमधून रक्षाताईंचं त्या ठिकाणी जाणं महत्त्वाचं आहे. रक्षाताईच्या माध्यमातून विविध विकास कामं या ठिकाणी झालेले आपल्या सर्वांना लक्षातच आहे, दिसतच आहे. परंतु आजकाल ज्या पद्धतीचं निवडणुकीचं वातावरण आहे, काही विरोधक हे राजकारण लोकसभेचं जसं ग्रामपंचायत इलेक्शन होते, भावबंदकी जातीवरती लढवलं जातं, त्या पद्धतीने खालच्या पातळीवरती येऊन जना समोरील जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल प्रचार करत आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो की ही इलेक्शन देशासाठी इलेक्शन आहे आणि देशासाठी इलेक्शन असल्यामुळे रक्षाताईला मत दिलं जर आपण तर हे मोदी साहेबांना मत देणार आहे. आणि आपल्याला या विकास लोकसभेचा मतदारसंघाचा जो सर्वांगीण विकास करायचा आहे, ज्या पायाभूत सुविधा पाहिजे केंद्र सरकारच्या माध्यमातून, त्या या 10 वर्षामध्ये रक्षाताईच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे आणि या विकासाचा कळस रचण्याचं काम तिसऱ्या टर्ममध्ये रक्षाताई करणार आहे मित्रांनो. त्यामुळे मी या मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंना विनंती करेल, आग्रहाची विनंती करेल की येणाऱ्या 13 तारखेला आपण स्वतःचं मतदान करायचंच आहे, परंतु आजूबाजूच्या लोकांना, मित्रपरिवारांना, सर्व गावकऱ्यांना आपण सांगायचं आहे की हा जो उत्सव आहे मतदानाच्या दिवशी तो फार मोठ्या उत्साहात आपण साजरा करायचा आहे आणि प्रत्येकानं या मतदानामध्ये भाग करायचा आहे आणि रक्षाताईला मत देऊन मोदी साहेबांना विजयी करायचा आहे. आपण आपल्या या मतदारसंघाच्या भवितव्यासाठी परत तिसऱ्यांदा रक्षाताईंना मतदान करावं असे मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.